जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात घेण्यात आलेल्या एन एम एम एस परीक्षेत येथील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सात विद्यार्थिनींनी शिष्यवृत्ती प्राप्त ठरवल्या. त्याचबरोबर सारथी शिष्यवृत्ती परीक्षेत प्रशालेच्या दहा विद्यार्थिनी शिष्यवृत्ती प्राप्त ठरल्या. एन एम एम एस शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थिनी पुढील प्रमाणे: एक, संस्कृती संतोष आबाळे एकशे त्रेचाळीस गुण. दोन, ईशा विनायक कांबळे एकशे छत्तीस गुण. तीन, जान्हवी प्रशांत कुरुंदवाडे एकशे पंधरा गुण. चार, सृष्टी सुरेश काकणकी एकशे तीन गुण. पाच, श्रेया संदीप लवटे एकशे दोन गुण. सहा, स्वाती सुरेश यंकाची एकशे एक गुण. सात, मुफिजा सलीम पाथरवट चौऱ्याण्णव गुण. त्याचबरोबर सारथी शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थिनी पुढील प्रमाणे: एक, कोमल शंकर चव्हाण चौऱ्याहत्तर गुण. दोन, सलोनी प्रशांत पाटील चौऱ्याहत्तर. तीन, मानसी दीपक पोवार सत्याहत्तर. चार, पूर्वा गजानन निर्मळ एकोणऐंशी. पाच, श्रेयसी इंद्रजित जाधव ऐंशी. सहा, अर्पिता अमोल मोरबाळे एक्क्याऐंशी. सात, दीप्ती दीपक चव्हाण पंच्याऐंशी. आठ, मंजिरी भूषण माने अठ्ठ्याऐंशी. नऊ, नारायणी अवधूत पाणारी ब्याण्णव. दहा, श्रेया संतोष हनमापुरे एकशे पंधरा गुण. यशस्वी विद्यार्थिनींना माननीय श्री नाबा एज्युकेशन सोसायटीचे प्रेसिडेंट माननीय श्रीनिवासजी बोहरा शेटजी, chairman Shri Krishnaji Bohra, vice chairman Shri Udayji Lokhande, treasurer Shri Mahesh Bandwalkar so, मानद सचिव श्री बाबासो वडिंगे साहेब, स्कूल कमिटी चेअरमन श्री मारुतराव निमनकर, विश्वस्त श्री अहमद मुजावर तसेच संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व विश्वस्त यांचं मौलिक सहकार्य लाभलं. तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ ए एस काझी, उपमुख्याध्यापक श्री व्ही एन कांबळे, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य श्री व्ही जी पतोंजी, पर्यवेक्षक श्री एस व्ही पाटील, पर्यवेक्षक श्री एस एस कोळी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. विभाग प्रमुख सौ जी पी पाटील त्यांचे स सर्व सहकारी यांचं मार्गदर्शन लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सौ रेवती संतोष हमणापुरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.